सगळ्यांचा उत्साह वाढला पाहिजे, अशा टाळ्यांचा गजर जोरदार झाला पाहिजे. याचं कारण असं आहे की माझ्या मते संत शासन समाज जिकडे जमतो तिथे कुंभमेळा सुरू होतो. त्यामुळे ही पहिली पर्वणी आहे आणि सगळे नाशिककर, सगळे विद्वान नाशिककर या पर्वणीमध्ये कुंभ कसा चांगला घडावा म्हणून आंघोळ करण्यासाठी इथे जमलेले आहेत. जोरदार टाळ्या नाशिककरांच्या स्पिरिटसाठी. हा एक मिनिटाचा फक्त वेळ जरा माझ्या भाषणामध्ये थोडं द्यावं का सगळं. सरांनी सांगितलं की लग्न आहे आपल्याकडे आणि आपण सगळेजण आता यजमान आहोत आणि आपण सगळ्यांना welcome करणार आहोत. आपण ए आयची टेक्नॉलॉजी वापरणार आहोत, आपण सगळं भन्नाट करणार आहोत. मला विश्वास आहे की नाशिककर करून दाखवतात. एम एच पंधरा आपला ब्रँड आहे, त्यामुळे आपण वाजवणार, त्याच्यात कुठली शंका नाही. पण आता जरा गंभीर व्हायची गोष्ट अशी आहे की ज्या नवऱ्या मुलीचं इथे लग्न होणार आहे ती सुदृढ आहे का? ती अविरल निर्मलपणे वाहते का? जे लोक सहभाग घेऊन स्नान करणार आहेत त्या स्नानासाठीचं पाणी आपल्या गोदावरी आईमध्ये आहे का? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारा. आणि फक्त एका मिनिटात सगळ्यांचे चेहरे कोमेजून गेले. हा माझा उद्देश नाहीये, पण रिअलिटी चेक हा बसलाच पाहिजे. वास्तव हे आपल्या समोर आलंच पाहिजे. शत्रू काय आहे, प्रॉब्लेम काय आहे, समस्या काय आहे हे कळल्याशिवाय नाशिककरांना दिशा मिळणार नाही आणि त्याशिवाय नाशिककर काम करून गोदावरी आईला अविरल निर्मल वाहत करू शकणार नाहीत. जग आपल्याकडे बघणार आहे पुढच्या सोळा महिन्यानंतर की यांच्याकडे जग एकत्र येते स्नानासाठी, पण गोदावरी आई यांची नदी ही छान वाहते आहे का? आणि त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावर हो वाहते आहेचा आत्मविश्वास दिसला पाहिजे. आणि त्यासाठी नाशिककर खंबीर आहे, जरी विषय किती गंभीर आहे. तर काय केलं पाहिजे? कुठे गेलं हे गोदावरी आईचं पाणी? ती का वाहत नाही आहे? या समस्येची उकल आपण केली पाहिजे. प्रचंड प्रमाणामध्ये जंगलतोड झालेली आहे. गोदावरी आईच्या कॅचमेंट एरियामध्ये आपण पाणी मुरवतच नाही आहोत. ती मुरत नाही त्यामुळे ती वाहत नाहीये. जिथे गोदावरी उगम पावते ते ब्रह्मगिरी पर्वतराजी कधीही कोसळून पडणार की काय अशी अवस्था निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच एका राष्ट्रीय संताने डॉक्टर राजेंद्र सिंगजींनी पुढाकार घेऊन पंचसूत्री कार्यक्रम आपल्याला दिला. यात काय करायचं आहे तर सगळ्या नाशिककरांनी या पाच समित्यांच्या अनुषंगाने, पाच कार्यांच्या अनुषंगाने काम करावं अशी माझी सगळ्या नाशिककरांना विनंती आहे. आणि माझ्या सरांना पण तेच आर्जव आहे. कुठल्या असतील त्या पाच समिती, कुठले असतील ते पाच विभाग? तर सगळ्यात पहिले आपल्या नाशिकमध्ये अत्यंत पुरातन असे कुंड आहेत.
जे रिज्युनेट करणं हे आपलं काम आहे, ते आपण रिज्युनेट केले पाहिजेत. कॅचमेंट एरियामध्ये ज्या पद्धतीने ते ॲक्विफर्स रिचार्ज होतील अशा ठिकाणी तिथे कुठली प्रकारची झाडं लावणं अपेक्षित आहे, ती झाडं आपण सगळ्यांनी सामुदायिकरित्या लावली पाहिजे. ब्रह्मगिरी स्खलित होऊ नये, वाती वाहून जाऊ नये यासाठी गवताची पण लागवड केली गेली पाहिजे, तेही आपण करणं आवश्यक आहे. लोकांच्या सहभागाशिवाय हे होणार नाही. जेव्हा सगळे नाशिककर, वीस पंचवीस लाख नाशिककर जेव्हा उठतील आणि जेव्हा काम करतील या पद्धतीने, का गोदावरी वाई वाहणार नाही? सहा महिने द्या, नाशिक पूर्णपणे बदलून जाईल जर या धोरणाने आपण काम केलं तर. त्यामुळे पीपल पब्लिक पार्टिसिपेशन यासाठी सुद्धा एक समिती काम करायला हवी. चौथी गोष्ट आहे, याचं जर कॅचमेंटच्या अनुषंगाने आपण जो भूजल पातळी वाढवतो वाढवतो आहोत त्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण अवेअरनेस कॅम्पेनची फक्त इथे सुरुवात केली पाहिजे की लोकांना हे पोच कळलं पाहिजे, तरुणाईला हे कळलं पाहिजे की ते खूप सारं काम करण्यासारखी गोष्ट आहे. ही पाचवी कमिटी असणार आहे. तर अशा पद्धतीने या पाच कमिट्यांच्या अनुषंगाने पाच ठिकाणी आपण विभागणी जर केली तर या पाच माध्यमातून आपण गोदावरी आणि नाशिक ब्रह्मगिरी हे पुन्हा आपण रिज्युनेट करू शकतो. पर्यायाने गोदावरी आईही वाहू शकते. आता हे सगळं न घडल्यामुळे काय घडलेलं आहे तर पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे आणि म्हणून पर्यावरणाच्या पुनर्वसनासाठी आपल्याला काम करणं अत्यंत आवश्यक आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेलं आहे की जे पिंडी ते ब्रह्मांडी, जे आपल्या आत आहे तेच बाहेर आहे आणि बाहेर काय चाललंय आपण बघतोच आहोत. जेनझींनी हे केलं, इकडे अशा पद्धतीने खून खराबे झाले, इकडे हे दंगे झाले, लोकांची डोकीच फिरलेली आहे. अमेरिकेहून एक काहीतरी फतवा निघतो मूर्खासारखा, त्यांचं डोकं फिरलेलं आहे. या सगळ्याच गोष्टी घडतात का म्हणजे बाहेरचं पर्यावरण हे बिघडलेलं आहे. मग आता जे ब्रह्मांडात आहे ते पिंडात आहे. जर बाहेर हे रिफ्लेक्ट होत आहे, बाहेरचं पर्यावरण जर बिघडलेलं आहे तर याचा अर्थ आपल्या आतलं पर्यावरण पण बिघडलेलं असलं पाहिजे, कारण पिंडी ते ब्रह्मांडी. मग आता आतल्या पर्यावरणावर काम करण्यासाठी आपल्याकडे अजिबात वेळ नाही, आपण ध्यान ध्यान करू शकत नाही, आपण स्वतःला वेळ देऊ शकत नाही आहोत. फाईव्ह जी सिक्स जीचा जमाना आहे. मग काय केलं पाहिजे? एक्झॅक्टली बाहेरच्या पर्यावरणावर काम केलं पाहिजे, तेही या पाच कमिटीजच्या अंडर. मी तसं गेडाम सरांना आणि सरांना हे देणारच आहे सर की या पद्धतीने आपण काम करूया. पण त्याही पेक्षा महत्वाचं माझी आज ही मागणी आहे सगळ्या नाशिककरांच्या वतीने की जे शिमल्यात घडलं ते आपण आपल्याकडे करून दाखवूया. आपला ब्रह्मगिरी पर्वत आणि गोदावरीचं उगमस्थान वॉटर कॉन्झर्वेशन झोन म्हणून आपण डिक्लेअर करूया. एकशे आठ पुरातन कुंड आहे, एक हत्ती तलाव आहे, अहिल्यादेवीचा तिकडे उगम आहे. हे सगळं डिक्लेअर केल्यामुळे हे सगळे वॉटर सोर्सेस अविरल निर्मल वाहती होईल आणि त्या पर्यायाने राजमुंद्रीपर्यंत आपले गोदावरी आई अविरल निर्मल वाहू शकेल. इतकंच मला म्हणायचं होतं. Thank you so much.